आज स्वच्छता करून घेणार आहे. अक्षय तृतीयेच्या दरम्यान केलेली होती, मग आता जवळजवळ एक महिना झाला. मध्यंतरी केलेली, पण फक्त डबे काढून वगैरे तिथल्या इथे पुसून घेतलेलं होतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी गेल्याला म्हटलेलं ना त्याप्रमाणे ती वरच्या रेकवरची जी फरशी आहे ना तिथे वर चढून काढता येत नाही. अशा वेळेला कोणीही असलीत ना की त्यांच्याकडून करून घेते. तर हर्षदा वर चढली आणि जळमट बघा ते, तर ते म्हटलं आधी स्वच्छ करूया. त्यामुळे तिला म्हटलं स्वच्छ करायला झाडणी दिली. ते सगळं म्हटलं तिथलं स्वच्छ कर आणि मग झाडून घे, म्हणजे फरशीवरचं, म्हणजे फरशीवर ते सगळं पडतं. आधी म्हटलं वरचं किंवा कानाकोपऱ्यातलं जे काय आहे ते झाडून घे. आणि सुपली दिली तिला, त्यात म्हटलं ते जे काय असेल ते केर कचरा तो भरून दे माझ्याकडे खाली. लगेच तिला स्प्रे बॉटल म्हटलं, स्प्रे बॉटल घेऊन ते स्प्रे करून घे आणि म्हणजे धूळ वगैरे सगळी जी काय आहे ती पुसून घेता येईल. आता पावसाळा चालू झाल्यामुळे जास्त धूळ येणार नाही. अक्षय तृतीयेच्या वेळेला मी जेव्हा पुसलं ना त्यानंतर एखाद्या वेळेलाच पुसून घेतलेलं होतं. आणि काही ना काही धावपळ चालू होतं, जसा रिझल्ट लागला तसं बाहेर जाणं वगैरे होत होतं किंवा कार्यक्रम होता आणि काही ना काही असल्यामुळे एखाद्या वेळेलाच मला हात हे म्हणजे डबे वगैरे काढून तिथले तिथंच पुसून घेतलेले. आता म्हटलं बरेच दिवस झाले, मध्ये मध्ये बघितलं ना की काय आहे काय नाही हे बरं पडतं. आणि आपलं कसं असतं गृहिणींचं संसार म्हटलं की ही गोष्ट पाहिजे ती गोष्ट पाहिजे, आपण सगळ्या गोष्टी जमा करून ठेवतो. काही वेळेला डब्यात तशाच पडून राहिलेल्या असतात. मध्ये मध्ये असं बघितलं तर लक्षात राहतं. आता हा डबा आहे ना तो नंतर शेवटी मी घासायलाच घेतला. काही वेळेला होतं कसं पुसून ठेवेन असं म्हणतं, पण आपलं मन नाही होत की बाबा नाही स्वच्छच पाहिजे. नंतर मी पुन्हा तो 2 वेळा पुसला, पण माझा काय तो मनाला आला नाही. मी पुन्हा तो घासायलाच घेतला डबा, तो तिकडे ठेवला आहे ना रॅकमध्ये निळा तो. तर थोडेफार जे काय असतात ना बरे त्यातले त्यात चांगले म्हणजे थोडीशी धूळ असेल किंवा अलीकडेच काढली असतील तर ते असे पुसून घेते, किंवा बरेच दिवस झाले असतील तर मात्र ते घासायलाच घेते, असं करते. तर तो मगाशी ठेवलेला डबा तो खायला तिकडेच ठेवते मुलांना, इकडे राहिलं की हाताला म्हणजे लक्षात येत नाही, त्यामुळे दुसऱ्या तिकडच्याच रॅकवर ठेवून घेईन. आणि पसारा बघा बराचसा दिसतोय रॅकमध्ये, तिथलंच आहे ते, तिथेच ठेवायचं आहे फक्त. व्यवस्थित आपण इकडचं इकडे गेली गोष्ट की छान दिसतं नंतर रॅक, म्हणजे सुटसुटीत दिसतं आणि वापरायला पण घ्यायला वस्तू बऱ्या पडतात.
थोडेफार जास्तीचे डबे आहेत ते काढून ठेवणार आता, कारण होतं कसं आपलं नेहमीचे एक डबे ठरलेले असतात आणि बाहेरून काही आणलं तर ते डबे काय होतात जादाचे तेवढेच लगेच घासून ठेवतो संपलं की, आणि तिथेच ठेवणं होतं आपलं. ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या बघा मी जेव्हा मिरची केली ना तेव्हा ते एकत्र सगळं ठेवलेलं होतं, मीठ वगैरे मिरची ते सगळं एकत्र ठेवलं होतं. त्या मिरच्या अशा एका डब्यात घालून ठेवते, कारण मिरच्या काही वेळेला फोडणीला वगैरे आपल्याला लागतात, तर त्या अशा वेगळ्या एका डब्यात ठेवल्या. मीठ वगैरे हे साबुदाणे ते सगळं काढलं. आता डबेच म्हटलं घासून घ्यावे. आणि आता बाहेर पाऊस चालू आहे, इकडची लाईट लावली कारण उजेड तसा जास्त येतच नाही आहे घरात. किंवा काही पिठं आहेत, धणे आहेत, आता पिठं ती दळलेली होती काही, तर ते काही उन्हाळा आता संपलाच म्हणायला हरकत नाही. एक दोन गोष्टी करणार होते अजून वाळवण्याच्या, पण ऊन नसल्यामुळे काही करताच येणार नाही. धणे पण आहे बघा, म्हणजे धणे जिरे हे ज्यादाचे आणून ठेवलेले आहेत, तर ते आणि मसाल्याला वगैरे लागतात धणे, धनेपूड करायला किंवा मसाल्यात मटणाचा वगैरे मसाला करताना धणे लागतात. पास्ता पण असा थोडासाच राहिला आहे, तो पण काय करते काढून ठेवते आणि तोही डबा घेते घासायला, कारण आणला की तसंच ओतून ठेवणं असं होतं, त्यापेक्षा हा पण घासायला घेते. कारण असे जे कोरडे डबे असतात त्यांना काय आपला हात असा लागत नाही. पिठाचे म्हणा, तेलाचे, मसाल्याचे, तेलाचा आपले हात जास्तीत जास्त लागतात. थोड्या दिवसातून का होईना त्यावरून हात फिरवला की आणि स्वच्छ झालं की आपल्याला आधी छान वाटतं, सगळं करायला हुरूप येतो. आणि सध्या पाऊस खूप चालू असल्यामुळे बाहेरची कामं आहेत काही करायची बाहेर जाऊन, पण ती आता काही पाऊस थांबतच नाही आहे. त्यापेक्षा म्हटलं आता ही करते आणि मग नंतर बाहेरची बघूया. थोडासा पाऊस कमी झाला की जाऊन येईन बाहेरून आणि मग ती बाहेरची कामं पण आवरून घेईन. तर मी नेहमी म्हणते तसं स्वच्छता मी काढायची असली की त्या दिवशी नेहमी सकाळीच सगळं ते आवरून घेते जेवणाबिवणाचं, म्हणजे मग बरं पडतं. कारण हे केल्यानंतर जेवण जर करायचं ठरवलं तर आपल्याला कंटाळा आल्यासारखं असतो, कारण आपण एक म्हणता एक डबा काढायचा म्हणता एक 2-4 डबे जास्त घासायला वगैरे असं काढतो, कारण लागलंच होतं हातासरशी चला हे बाबा होऊन जाईल म्हणून काढतो. तर जेवण करून ठेवते आणि मग मी हे नेहमी काढते, कारण आता आपल्याला वाटत असतं की मी हे डबे वगैरे पुसून ठेवीन असं वाटतं, पण डब्यात आपण बघायला गेलो की अरे हे खूप दिवसाचं आहे किंवा हा डबा घासायला पाहिजे, हे नंतर लक्षात येतं. आणि आपली 4-5 भांडी म्हणता म्हणता भरपूर भांडी घासायची असतात आणि मग सगळा गोंधळ उडून जातो, भांडी घासू का जेवण करू असं सगळं होऊन जातं. घरातल्यांना पण भूक लागलेली असते, त्यापेक्षा जेवण तयार असलं की आपणही हे करून कंटाळलेलो असतो, जेवून जरा वेळ पडलं आणि पुन्हा काहीतरी चालू केलं काम की फ्रेशही वाटतं. वरच्या कप्प्यातले काढलेले जे डबे आहेत ना त्यातले जे घासायचे आहेत ना ते सिंकजवळ नेऊन ठेवलेत आणि जे काय ते पुसून घेतलेत, आता फक्त ठेवून घ्यायचे आहेत ते ठेवून घेते. आता थोडेसेच राहिलेले आहेत, जवळजवळ सगळं निम्म्यापेक्षा जास्त काढलेलंच आहे मी घासायला. स्वच्छतेला सुरुवात केली आहे ना तीच या रॅकपासून केली आहे, कारण बाकीचं अजून ओट्याजवळचं म्हणा, ओट्याखालचं म्हणा, टेबल वगैरे तिकडचं म्हणजे सगळीकडचं स्वच्छ करायचं आहे. आता पाऊस थांबेपर्यंत दुसरं काय नाही, तर हे सगळं स्वच्छ करून घेईन तोपर्यंत. म्हणजे जेवढं होईल तेवढं पाऊस पडेपर्यंत, जेवढं म्हणजे मला बाहेर अजून जाता येत नाही तोपर्यंत जेवढं होईल तेवढं स्वच्छता करून घेईन. वाळवणीचे पदार्थ केले ना ते वरती लॅपटॉपवरच ठेवलेले, थोडे थोडे आता काढून घेतलेत. फक्त त्यातले कुरडई आणि काढून ठेवलेले आहेत, पोह्याचे पापड काढून ठेवलेले आहेत. फक्त उडदाचे पापड आहेत ना ते काढलेले नाहीत, ते नंतर काढेन. कारण लॅपटॉपवर मग चढणार कोण, कोण नसलं आणि आपल्याला तळायचं असलं की मग प्रश्न पडतो, कोण जर आलं आणि तळायचं असेल तर प्रश्न पडतो. त्यामुळे मी थोडे थोडे काढून ना खाली असे ठेवते, माझ्या हाताला येतील असे. तर हा डबा बघा मग अशी पुसलेला, तो पुन्हा पुसत होते, पण माझ्या काही तो मनाला आला नाही, त्यामुळे मी पुन्हा घासायला घेते. असं वाढत जातं आपलं काम. आता वरच्या कप्प्यातलं सगळं ठेवून घेतलेलं आहे.
इथे जवळजवळ सगळंच काढलं, कारण धूळ बरीचशी आहे. गेल्याला पुसून ठेवलेलं असं एखाद्या वेळेला काढते, पुढच्याला पुसून घेते, बरीच धूळ वाटते. वाळवणीचं तुम्हाला म्हटलं ते काढलं आणि ते फक्त पुसून ते गेल्या वेळेला असंच ठेवलेलं, म्हटलं आता काढूया, त्यामुळे काढलं, बरेचसे डबे निघले. आता या कप्प्यात बघते काय ठेवायचं काय टाकायचं, अशामुळे कळतं आपल्याला.
आता दुसऱ्या कप्प्यातलं सुरुवात केली काढण्यासाठी डबे. आता फक्त हे काढून घेते, अजून घासायचे वगैरे बाकी आहेत, सगळे घासून एकदम सगळे काढणार आणि मग घासून घेणार एकदम, म्हणजे मग बरेचसे पडत नाहीत. होईल तसं नेहमी घासतेच मी. आपले हे काही डबे असतात ना ते नेहमीचे असतात, पण काय होतं आपण लावलं की एक आठवडाभर ते आहेत तसे असतात, इकडे तिकडे हात जरासे लागलेले असतात तर इकडे तिकडे होतात आणि नंतर मग इकडचा तिकडे काहीतरी असं होऊन जातं. आठवड्याने जराशी धूळ आहे म्हणून पुसून घेतलं आणि लावलं की लगेच पूर्ण व्यवस्थित वाटायला लागतं. थोडंसं का असे ना मग अस्ताव्यस्त वाटायला लागतं. एखाद्या वेळेस जरी वेळ झाला ना आपल्याला बघायला, एक 15 दिवसात आपण बघितलंच नाही तर ते अस्ताव्यस्त झाल्यासारखं होतं. डबे तिथले तिथेच असतात, फक्त एखाद दुसरा इकडं तिकडं झालेला असतो आणि आपल्याला एक सवय असते की हा डबा इथे असं असतं. वरच्या दोन कप्प्यांमध्ये ना बरंचसं साहित्य राहतं, लहान मोठे असे बरेचसे पाठीमागे आणि पुढे असे ठेवते डबे, त्यामुळे बरेचसे राहते. म्हणजे बरण्या पाठीमागे ठेवते आणि पुढे स्टीलचे डबे वगैरे ठेवते. जास्त जे काय लागत नाही ते पाठीमागच्या साईडला ठेवायचं आणि नेहमीचं लागतं ते स्टीलच्या डब्यात ठेवायचं, असं करते मी. त्यामुळे बरेचसे डबे राहतात तिथे. तर सूप वगैरे ते पण काढलं, धूळ जराशी दिसते, सूप वगैरे कसं स्वच्छ असावं नेहमी. आता त्या फरशीवर धूळ दिसत होती, त्यामुळे इथे पण मी काय केलं, झाडणीने झाडून घेतलं आधी, कारण त्यावर जर आपण पाणी मारलं ना तर ते चिकटून तिथेच बसतं, जी काय धूळ आहे कचरा आहे ते तिथेच चिकटून बसतं. त्यामुळे आधी झाडणीने मी झाडून घेतलं आणि मग स्प्रेने पाणी मारून घेतलं आणि ओल्या कापडाने, कारण कापड ओलं होतंच, वरच्या फरशीला ते वापरलेलं होतं ते ओलंच होतं, तर त्या ओल्या कापडाने पुसून घेते आणि मग कोरड्या कापडाने ते कोरडं करून घेते. कोरड्या कापडाने पुसून घेतल्यावर ना जरासं सुकल्यावर तिथे थोडेसे डाग दिसत आहेत. काही वेळेला काय होतं, आपण एखादा डबा ओट्यावर ठेवतो ते ओलसर तेलकट झालेलं असतं आणि तो तसाच ठेवला ना न पुसता, घाईघाईत होतं, प्रत्येक वेळेला काय पुसून ठेवायला मिळत नाही. ते थोडंसं मला तसा डाग डाग दिसला म्हणून म्हटलं जरासं आपण साबणाने हे करून घेऊया, म्हणून ते साबणाने थोडंसं घासून घेतलं आहे. मला सुरुवातीला काय वाटलेलं फक्त पाणी मारून वगैरे ते निघेल, तर ते काही निघलं नाही.
आणि ते सुकल्यावर मात्र तो तसा डाग दिसायला लागला डब्याचा. एखाद दुसरा डबा आपण ठेवतो तशा अशा वेळेला की घाई गडबड होते, म्हणून थोडासा असा साबण घेतला आणि त्याने घासून घेते. मग अशी पाणी मारलेल्यापेक्षा पण आता जरा स्वच्छ दिसायला लागले. आता पुसून घेतल्यावर आणि स्वच्छ वाटेल. आता कोरड्या कपड्याने सगळे ते पूर्ण फरशी ती पुसून घेतले. कापड जास्त वेळ पुसायला लागते कारण हवा तशी थंड आहे आणि त्यामुळे काय होतं आहे, उन्हाळ्यात आपण करत असतो ना चटकन सुकते बघा फरशी, पण पावसाळ्यात लवकर सुकून येत नाही आणि त्यात पुन्हा साबण लावला आणि त्यामुळे हे डाग जे आहेत ते म्हटलं निघावेत. त्यामुळे मला कापड डबल डबल फिरवावं लागते आणि ओलं असताना तसंच ठेवलं तर पुन्हा डाग पडतात, मग डब्याचा तसाच डाग पडतो तिथे. आता एक एक पुसून घेते डबे. आता ते डब्यातलं बघते कुठल्या डब्यात काय म्हणजे असेल शिल्लक वगैरे व्यवस्थित तर ते ठेवणार, आणि जर एखादा डबा घासावा लागत असेल तर ते काढून घेईन याचबरोबर. आणि मे महिन्यातच ना जून महिना चालू आहे असा फील येतो आहे, कारण पाऊस सुरू झाला की आपल्याला एक हे असतं की आता शाळा कॉलेज चालू होणार आणि त्या दरम्यान आपण, कारण एकतर आपण त्यावेळेला सुट्टीवरून आलेलो असतो, मग असं पुसून वगैरे काढणं आणि त्याच दरम्यान असं वातावरण तसाच फील येतो आहे. मे महिना आहे खरोखर, पण जून महिन्याचा फील येतो आहे. आता मी पण डबे काढलेत बरेचसे आणि प्लॅस्टिकचे डबे ना लवकर वाळत नाहीत, कारण स्टीलचे डबे घासले ना तरी गॅसवर काहीतरी आपण गरम वगैरे करून घेतलं तर मग गॅस शेगडीवर पालथी घालून ठेवले तरी चालतात, किंवा बारीक अशी फ्लेम करून त्यावर असं गरम म्हणजे स्टीलचे डबे करून घेतले तरी चालतात. पण प्लॅस्टिकच्या डब्यांचा खूप प्रश्न येतो, एकतर अशा हवामानाला सुकत नाही, पण म्हटलं काढून घेऊया, कारण होतं मे महिन्याचा शेवटचा आठवडा होता आणि म्हटलं हे घासून झालं की, कारण त्यात मिरचीच्या वेळेचं काही थोडंफार ठेवलेलं होतं, ते म्हटलं ज्या त्या ह्याच्यात ठेवायचं आणि मग ते डबे घासून घ्यायचे वरचे प्लॅस्टिकचे, कारण तेव्हा सुकले असते, एवढा काय पाऊस नसतो. पण आता हा पाऊस चालू झाल्यामुळे आता हे प्लॅस्टिकचे डबे लवकर वाळणारच नाहीत, कदाचित दुसऱ्या दिवशीच म्हणजे दुसऱ्या दिवशी सुकतील, आज काही ते वाळायचेच नाहीत. आता पाठीमागचं जे काय ना ते ठेवून घेते, प्लॅस्टिकचे डबे वगैरे जे काय म्हणजे बारीक बारीक आहेत ते छोटे छोटे की ज्याच्या पुढे माझे स्टीलचे डबे बसतील तर त्याच्या पाठीमागे अशा बरण्या आधी ठेवून घेतले आणि स्टीलचे डबे हे पण पुसून घेतलेत, जे काय अगदीच काढावे लागतात तेवढेच काढलेले आहेत. आणि आता कसं आहे, महिन्याचा शेवट आहे आणि जरी समजा आपल्याला महिन्याभरात नाही हे करायला मिळाले तर महिन्याच्या शेवटी काढावे डबे स्वच्छ करायला. म्हणजे काय होतं, डब्यात बाबा काय शिल्लक आहे काय जास्त आहे हे बघता येतं. जे शिल्लक आहे ते मग नाही आणलं या महिन्यात किंवा 1-2 महिने जाईल, किती महिने जाईल त्याप्रमाणे नाही आणायचं असं करता येतं, किंवा जे संपलेलं आहे जे आणायचं आहे तर त्याची लिस्ट लगेच काढता येते. आणि आपण स्वच्छ डबे केल्यामुळे काय होतं, लगेच किराणा आणलं की नाही तो भरून व्यवस्थित ठेवता येतो. यामुळे काय होतं, दोन्ही कामं होतात, स्वच्छताही होते आणि काय लागणार आहे आपल्याला घरात किंवा काय नको आहे जादाचं आहे ते आणायचं नाही बाबा, या दोन्ही गोष्टी साध्य होतात. त्यामुळं मोठ्या डब्यांवर पण थोडी जागा असते, त्यामुळे त्यावर छोटे गोल डबे चपटे डबे ठेवून घेते. मधल्या रॅकमधले म्हणजे मधल्या कप्प्यातले जास्त डबे काही काढले नाहीत, एखाद दुसराच काढला, पण केवढी जागा झाल्यासारखी दिसली बघा ती आणि स्वच्छ पण दिसायला. आता ही एक बरणी मी घासून काल ठेवलेली होती, ती आज चुकली आणि ती ठेवायची विसरले. आता पुन्हा ती ठेवण्यासाठी हे करते आणि एकदा तिथं राहिली की तिथेच राहते. अशा गोष्टी काही राहून जात असतात आपल्या, की बाबा आता घासले ते तिथंच राहून जातं. असतात नेहमीच्याच, पण मग ती एखादी गोष्ट तिथं असल्यामुळे कसं होतं, एखाद दुसरी वाढत वाढत जाते आणि मग ते सगळं इकडचं तिकडं पसारा असा दिसल्यासारखं वाटतो आपल्याला. आता मधल्या कप्प्यातलं लावून झालेलं आहे आणि आता तिसरा कप्पा घेतला आहे. आता इथे जास्त काही साहित्य ठेवत नाही, कुकर असतात सगळे, तेल किंवा साबण वगैरे जे काय लागतं आपल्याला महिनाभराचं ते सगळं असतं. हे इकडचं रॅक झाल्यावर ना ओट्याच्या तिथलं पण काढून घेतलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये ते घेतलेलं नाही, कारण हा व्हिडिओच बराचसा मोठा झाला आणि इथे आपण 10-15 मिनटात असं बघत असलो व्हिडिओ तरी लागतो वेळ बराचसा, कारण त्यातलं साहित्य काढायचं, मग जळमट वगैरे आहेत की नाही बघायची, ती झाडून वगैरे घ्यायची जळमट वगैरे असेल तर, आणि मग नंतर ओल्या कपड्याने वगैरे पुसून घ्यायचं, किंवा जर जास्तच वाटत असेल की बाबा कचरा वगैरे धूळ आहे तर साबणाने वगैरे स्वच्छ करून घ्यावं लागतं. आणि ही खालची जी आहे ना ते तेल ठेवल्यामुळे मला ते स्वच्छ नेहमी असं साबणानेच करून घ्यावं लागतं. एखाद्या वेळेला ते दोन वरच्या कप्प्यातलं नाही हे केलं तरी चालतं, पुसून घेतलं तरी चालतं, डाग दिसले तरच साबणाने वगैरे काढते. मग ते ठरवून ठेवते की बाबा हां जास्त डाग दिसले तर करायचे, किंवा दिवाळीच्या वेळेला दसऱ्याच्या वेळेला तर ते सगळं डीप क्लिनिंगमध्ये करत असते. पण इथे मात्र तेलाचं असल्यामुळे ना जास्त ते घासावंच लागतं नेहमी, कधीही काढू देत पण मग ते घासूनच घेते. तर तेच सांगत होते की इथं थोडा वेळ दिसत असला तरी लागतो मात्र बराचसा वेळ, कारण डबे काढले तर त्या डब्यात काय आहे बाबा काय नाही, घासायला घ्यायचा आहे की नाही, का पुसून ठेवायचा. एक ते एक बटन दिसते, स्विच बोर्ड दिसतोय, तर तोही लागल्याच हातासरशी पुसून घेतला, कारण मिक्सरचं मी लावून घेते तिथे आणि मग हात लागतो आपला, मसालाच असतो कसला असतो, तर त्यामुळे तिथेही पुसून घेतलं कोरड्या कपड्याने. पूर्वी या रॅकवरच मिक्सर असायचा, आत्ता मी दुसऱ्या बाजूला ठेवलेलं आहे, पण इथेच मिक्सर असायचा, त्यामुळे इथेच मी तो स्विच बोर्ड करून घेतलेला होता. तर साबण वगैरे जे ठेवलेलं होतं ना त्याचा पण ट्रे काढून घेतला, तोही स्वच्छ करून ठेवेन, स्वच्छ करून मग नंतरच त्यात ते सगळे साबण वगैरे ठेवेन. एका कोपऱ्यात तोपर्यंत ठेवलेत, तिथंच ठेवते नेहमी ट्रे तो. तेलाच्या किटल्या वगैरे पण ठेवून घेतलेत, कुकर ठेवेन. आणि ह्याच्या पुढे नंतर जे काही मी स्वच्छता केलेली आहे ते आता दुसऱ्या पार्टमध्ये तुमच्याशी शेअर करेन. आता हा खालचा कप्पा रिकामा दिसत असेल बराचसा, पण त्यात आता एकच कुकर आता दिसेल, पण एका कुकरमध्ये भाजी केलेली आहे आणि एका कुकरमध्ये भात केलेला आहे, त्यामुळे ते दोन कुकर इथे नाही आहेत आता. थोडं रिकामं दिसलं आणि जरासं काहीतरी साहित्य जादाचं असलं तर जे रिकामं असेल ना तिथंच ते साहित्य येत जातं. आणि हे बघा इथे आता हा एक कुकर येतो फक्त, बाकीचे दोन कुकर आले की आणि ते भरून जातं. आता इथे तर मस्त अशी स्वच्छता झालेली आहे.
आता बघा जवळजवळ हे कंप्लीट म्हणजे त्यातले डबे अजून घासायचे, जे काही ते काढलेले आहेत ना ते घासायचं आहे. पण हे लावून तरी झालेलं आहे, ते घासेल आता आणि मग वाळल्यावर लावणार सुकलं तर. तर हे तरी कंप्लीट झालं. किती हे केलं किती धूळ असते, म्हणजे खूप धूळ असते. अगदी 8 दिवसाला काढा नंतर 4 दिवसाला, रोजचा हात लावून होत नाही, पण 8 दिवस 15 दिवस महिना यातून तरी निदान काढलं पाहिजे. तर छान वाटतं, स्वच्छता झाली मस्त वाटतं. ती अजून आवरायचं आहे बाकीचं.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.